नमस्ते.
हा नमस्ते, बोला.
अ, बीड जिल्ह्याहून बोलतोय, अलीम सैद प्रशिक्षणार्थी संघटक.
हा हा.
अ, काय नाही म्हणलं, ते रुजू आदेश काय अजून काय निघले नाही.
नाही, त्याचा फॉर्मॅट यायचा राहिलाय आणि टॅब यायचा राहिलाय. त्याचा एक दोन दिव दोन दिवसामध्ये त्याचा फॉर्मॅट येऊन जाईल.
हो का?
त्याच्यानंतर प्रेस नोट देणार आहे मी.
हो का? कारण बाहेरच्या जिल्ह्यातले बरेच निघले नाही का?
नाही नाही, देऊन काय करणार आहे तू? दिलं की अचानक आपल्याकडे माहिती आहे कसं होतं.
बरं बरं बरं. आणि त्या
आता सध्या एक करायचं, सगळ्यांना सांगायचं आधार लिंक करून घ्या.
चालू आहे, सगळ्यांना बोललोय मी सध्या आणि ते होईन तेवढं सर लवकर ऑर्डर काढा.
हा.
आणि माझी एक विनंती सर.
ऑर्डर ऑर्डर तर काय नाही, पत्र निघेल माझं फक्त सगळ्या आस्थापनांना की मुलांना रुजू करून घ्या आणि त्यांच्याकडून ते घोषणापत्र घ्या आणि माझ्या ऑफिसला आणून द्या.
हा. बरं बरं. बरं बरं बरं. बरं बरं. काही नाही, विनंती एवढी फक्त एकच, जर तुमच्याकडून होत असेल ते गॅप न देता जर निघलं तर कंटिन्युएशन लय चांगलं होईल ना.
हा.
बघा प्रयत्न समजा काय वरील अधिकाऱ्याशी बोलायला नाही का?
नाही, वर वर वरून जे येईल ते येईल. आता वरून काय तुकडे करतात त्याचे का काय करतात माहिती नाही.
बरं बरं. पण तरी पण ऐका ना.
आता जे मुलं जे मुलं रिलीव्ह झाले ना, हा.
हा हा. तरी पण सर गोरगरिबांचा आशीर्वाद लागेल तुम्हाला. तर थोडस तुमच्याकडून थोडं जर झालं प्रयत्न तर करा नाही का. आम्ही तर सध्या करत आहोत.
नाही, आम्ही आता जे जे लागू होईल ते सगळ्या महाराष्ट्रासाठी लागू होईल पहा.
नाही नाही, ते आहे परंतु स- समजा एक
पण आता त्या आम्हीच वाट बघायला होती काय येतं वरून आता.
बर बर बर. पण तरी पण करा साहेब नाही का.
ठीक ठीक आहे.
हो, चालतं चालतं हो.
Okay okay.